आज आपण इथे गव्हाची कुरडई बघणार आहे, ती सुद्धा चार ते पाच दिवस न गहू भिजवता झटपट होणारी कुरडई ही तुम्हाला नक्कीच आवडेल, कारण की खूप पांढरं शुभ्र होते आणि तुम्ही बघू शकतात किती छान अशा कुरडयासुद्धा तयार होतात त्या आणि तळल्यावर सुद्धा चार ते पाच पट फुगते, तशी चवीला सुद्धा खूप मस्त लागते. ही कुरडई बनवायला खूप सोपी आहे. ज्या गृहिणीला वेळ नसतो त्या गृहिणी ही कुरडई नक्की ट्राय करून बघतील. तर ती कशी बनवायची आहे आज मी इथे तुम्हाला सांगणार आहे. तर बघू शकतात कुरडई तळल्यानंतर चार ते पाच पट फुगते, तशीच चवीला सुद्धा खूप मस्त लागते. वर्षभर ही तुम्ही बनवून ठेवू शकतात. एकदा बनवली तर ती दोन ते तीन वर्ष हमखास टिकते, तशीच खूप कुरकुरीत होते. आणि बघू शकतात मी तुम्हाला थोडीशी तोडून सुद्धा दाखवते आणि हाताने थोडीशी मॅश करून बघता बघू शकतात एकदम मस्त अशी कुरकुरीत झालेली आहे. तर त्यासाठी आपल्याला इथे बघा गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. जे नेहमी आपण चपातीसाठी वापरतो तेच पीठ मी इथे वापरलेलं आहे. तर इथे कुठल्याही भांड्याने तुम्ही घेऊ शकता. तर इथे मी वाटीने घेतलेलं आहे. त्यानंतर मोठं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये हे गव्हाचं पीठ घालून घ्यायचं आहे. आता ज्या वाटीने आपण गव्हाचं पीठ घेतलं त्याच वाटीने आपल्याला पाणी मोजून घ्यायचं आहे. तर इथे आपण इथे पहिली वाटी पाणी घालून घेतलेले आहे. त्यानंतर परत आपण इथे दुसरी वाटी भरून घेऊ आणि ते सुद्धा पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, गाठी वगैरे राहणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आता आपण हे मिक्स करत जायचे आणि सर्व गाठी वगैरे फोडून घेणार आहे. अजून यामध्ये पाणी घालायचे. एक वाटी पिठाला आपण इथे चार वाट्या पाणी वापरणार आहे. हे प्रमाण असंच ठेवायचे. जर तुम्ही दुसऱ्या भांड्याने जरी वापरलं तर तुम्ही एकास चार असं प्रमाण ठेवू शकतात. तर अजून आपण याच्यामध्ये पाणी घालायचे. आता इथे आपल्या चार वाट्या पाणी इथे झालेले आहे आणि हे छान व्यवस्थित मिक्ससुद्धा झालेलं आहे, एकही गाठ राहिलेली नाही आहे आणि असंच झालं पाहिजे. हे रात्रीच्या वेळी मी हे भिजत ठेवलेले. आता रात्रभर छान असं भिजून द्यायचे म्हणजे त्याचा चीक व्यवस्थित निघेल. दुसऱ्या दिवशी सकाळी बघू शकतात हे वरती कसं फेसून आलेले बघू शकतात आणि वरती जी ताम आहे ती वरती आलेली आहे, तसंच चीकसुद्धा त्यामध्ये आहे. तर आपण हे थोडंसं फोडून घेऊ. हे बघा खाली बघा पाणी आहे आणि वरती जी ताम आहे ना ती वरती आलेली आहे. तर आता आपल्याला याचं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यातला चीक आपल्याला मात्र काढायचा आहे आणि व्यवस्थित भिजलेलं आहे, ह्याच पद्धतीने भिजलं पाहिजे. तर आता परत आपण हे मस्त असं मिक्स करू आणि नंतर आपल्याला पुढची स्टेप करायची ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. तर इथे आपण हे व्यवस्थित मिक्स केल्यानंतर त्याच्या गाठी वगैरे सर्व फोडून घेतलेले आहे. आता हे आपण साईडला ठेवायचं. ह्याच पद्धतीने बॅटर असं पातळसर झालं पाहिजे आणि त्याचा फेस पण आलेला आहे. जेव्हा गव्हाचा आंबटपणा येण्यासाठी आपण ही पद्धत वापरलेली आहे. तर आता बघा आपण इथे चाळण घ्यायची पिठाची, त्या पिठाच्या चाळणीने हे आपल्याला एका भांड्यामध्ये गाळून घ्यायचे. आता मी हे सर्व गाळून घेते, म्हणजे जो वरती जो कोंडा राहील तो निघून जाईल आणि नंतर आपल्याला जी पुढची स्टेप करायची ती सोपी करायला जाईल. म्हणून पहिल्यांदा आपण इथे चाळणीने गाळून घेतलेले बघा. आणि वरती बघू शकतात वरती जो कोंडा आहे, चोथा आहे तो बरोबर वरती राहिलेला आहे. तर आता आपण ह्या वरचा को चोथा आहे तो टाकून देणार आहे, तो वापरायचा नाही आहे. थोडंसं पाणी घालून घ्यायचं मात्र, कारण की याच्यामध्ये सुद्धा चीक आहे. आपण ज्या भांड्यामध्ये भांड्यातलं चीक ओतून घेतला ना, आता त्या भांड्यामध्ये परत थोडंसं पाणी घालू आणि हे ओतून घ्यायचं आहे वरती त्याच्यावरती, आणि याच्यातला सुद्धा चीक निघून जाईल. आता थोडंसं पाणी घातलेलं आहे मी शेवटी. आता आपलं हे गाळून झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता वरती जो चोथा आहे तो राहिलेला आहे. नंतर आता आपल्याला इथे पुढची स्टेप करायची. तर इथं काय करायचं आहे, आता हे साईडला ठेवू. त्यानंतर इथे बघा परत एक भांडं घ्यायचं आहे, त्याला आपल्याला कॉटनचा रुमाल किंवा उपरणं असं काही बांधून घ्यायचं आहे, ओढणीसुद्धा बांधू शकतात. आता हे थोडंसं कपडा नवीन असल्यामुळे पटकन गळत नव्हतं, तर गळायला थोडंसं हे गेलं, कारण की ते आधी ओलं झालं नंतर मग गळायला लागला. मग थोडं थोडंसं घालून आपण हे असं चमच्याने ढवळत राहायचं आहे, म्हणजे ते गळेल. तर त्याच्यापेक्षा जरी सोपं म्हणलं तर डायरेक्ट आपण बोटाने किंवा हाताने जर केलं तर पटकन गळतं. तर आता मी हे वरचं आहे ते काढून घेते. बघा वरती बघा कोंडा त्याच्यावरती आलेला आहे, म्हणजे आपलं काय होईल, चीक आपला पांढरा शुभ्र निघेल आणि तो जो चोथा आहे तो बाजूला निघून जाईल. आता तो आपल्याला एका भांड्यात काढून घ्यायचा आहे, नंतर परत एकदा घालून घ्यायचं आहे. आता मी इथे बोटानेच फिरवते, बोटाने फिरवल्यावर खूप पटपट फिरलं जातं आणि पटकन चीक गळला जातो. तर बघू शकतात मी बोटानेच आता हे फिरवते. असं करून आपल्याला हे सर्व गाळून घ्यायचे, म्हणजे जो कोंडा आहे तो वरचा निघून जाईल आणि खाली आपल्याला पांढरा शुभ्र असा मस्त चीक निघणार आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. बघू शकतात आपण हे पूर्ण इथे चीक गाळून घेतलेला आहे आणि छान असा खाली पांढरा शुभ्र असा मस्त चीक निघालेला आहे. आता उपरण्याचं सुद्धा थोडंसं मी पिळून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकतात वरती हा राहिलेला कोंडा मी तुम्हाला दाखवते. त्यामुळे काय होणार आहे, आपल्या कुरडयासुद्धा पांढऱ्या शुभ्र होणार आहे. आता हे झाकून ठेवायचे. आता हे दोन तास आपण तसंच झाकून ठेवणार आहे. परत त्यावरती जी खराब जे पाणी आहे ते परत वरती निघेल. बघू शकतात ताम वगैरे जर राहिली असेल ते व्यवस्थित निघून जातं. आता हे पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता पसरट ताट घ्यायचं आहे, खाली हलणार नाही याची काळजी घ्यायची. पाण्याची छान अशी थाळ बसलेली आहे आणि वरती जे खराब पाणी आहे ना ते आपल्याला ह्या पद्धतीने हलक्या हाताने काढून घ्यायचे आणि साईडला सुद्धा अशी कडेला ताम चिटकलेली ती सुद्धा आपण ही चमच्याने काढून घेणार आहे आणि हलक्या हाताने हे आपल्याला काढत जायचे. आता हे चमच्याने इकडचं साईडचं सुद्धा मी काढून घेते, बघू शकतात, म्हणजे ते सर्व निघून जाईल आणि खाली छान असा पांढरा शुभ्र चीक आपल्याला व्यवस्थित मिळेल. आता जे खराब पाणी होतं ते सर्व मी काढून घेतलेले बघू शकतात आणि सर्व पाणी काढून झालेले आहे. आपला इथे बघा मस्त पांढरा शुभ्र चीक असा मस्त तयार झालेला आहे. आता हा आपल्याला मोजून घ्यायचा आहे आणि हा किती भरेल याच्या अंदाजानेच आपल्याला कुरडईच्या पाण्याचं प्रमाणसुद्धा घ्यायचं आहे. तर आता आपण हे काय करू, एका भांड्यामध्ये ओतून घेऊ आणि त्याचं प्रमाण मोजून घेऊ. तर इथं मी प्लास्टिकचा डब्बा घेतलेला आहे, त्याच्यात मी हे मोजून घेते. आता हे आपण त्यामध्ये ओतून घेऊ आणि हा एक डबा इतका भरतो, तर प्रमाण आपल्याला असं घ्यायचं आहे, एक डबा जर भरला तर आपल्याला इथे अर्धाच डबा पाणी वापरायचं आहे, म्हणून हे पहिल्यांदा चीक मोजून घ्यायचं आहे. आता आपण परत हा भांड्यामध्ये ओतून घेऊ, कारण की ह्याच भांड्याने आपल्याला पाणीसुद्धा घ्यायचं आहे. तर आपण इथे अर्धचं भांडं पाणी घेणार आहे. तर जाड बुडाची कढई ठेवायची, त्यानंतर अर्धा डबा आपण इथे पाणी घातलेले बघू शकतात आणि छान अशी उकळी आणायची त्याला. तर त्यामध्ये आधी आपल्याला चवीनुसार एक चमचा मीठ घालायचं आहे आणि थोडासा पापडखार घालायचा आहे आणि नंतर आपण याला अशी कडकडीत चांगली उकळी आणायची आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये चीक घालायचं आहे. तर उकळी छान मस्त आलेली बघू शकतात, मीठ पण व्यवस्थित विरघळलेलं आहे आणि उकळी आल्यानंतर आपण इथे गॅस कमी करायचा आहे. जेव्हा आपण चीक ओतू त्यावेळेस आपल्याला मात्र थोडासा गॅस कमी करायचा आहे, नाहीतर तो पटकन त्याच्या गाठी होईल, पटकन तो आळून येईल आणि व्यवस्थित शिजणार नाही. त्यामुळे आपल्याला इथे काय करायचं आहे, गॅस कमी करायचा आहे आणि कमी गॅसवर आता हा चीक एका हाताने घालायचा आहे, दुसऱ्या हाताने ढवळत राहायचं आहे, म्हणजे त्याच्या गाठी पण होणार नाही आणि तो व्यवस्थित शिजला पण जाईल. तर बघू शकतात घातल्यानंतर तो जसा जसा घालत जाऊ तस तसं तो आता घट्ट होण्यास सुरुवात झालेली. आता बघा एकदम पातळ आहे हा दुधासारखा, तर लगेच आता हा घट्ट होण्यासाठी सुरुवात झालेली आहे आणि छान असा कापसावाने हा आपला चीक दिसतोय बघा किती पांढरा शुभ्र आलेला आहे. आणि असा चीक झाला पाहिजे म्हणजे आपल्या कुरडया पण पांढऱ्या शुभ्र येतात आणि मस्त होतात. बघू शकतात एकदम मस्त असं आपला चीक इथे कुरडयांचा तयार आहे बघू शकतात. ही पद्धत तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्या घरी ही कुरडई नक्की ट्राय करून बघा. आणि अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा बघा, दोन ते तीनच मिनिटात हा चीक आळून आलेला आहे आणि व्यवस्थितसुद्धा झालेला आहे. ह्याच पद्धतीने झाला पाहिजे, एकदम सेम कापसावाने पांढरा शुभ्र असा दिसतोय तसाच मऊ पण झालेला आहे खूप. आता यावरती आपल्याला दोन मिनटं वाफ काढायची. गॅस मात्र कमीच ठेवायचा, नाही तर खाली लागू शकतो. आता कमी गॅस केलेला आहे आपण आणि दोन ते तीन मिनटं मस्त वाफ काढून घेऊ आणि एकदम मस्त असा चीक आपला इथे तयार झालेला आहे. परत आता हा एकदम मिक्स करून घेऊ आणि छान असा हलवून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला हा चेक करायचा आहे कसा झालेला. त्यामुळे आपल्या कुरडया तुटणार पण नाही आहे आणि चिरणार पण नाही आहे. ह्या कुरडया खूप मस्त होतात, तशाच चवीलासुद्धा आपल्या गव्हाच्या कुरडईवाणीच लागतात. भरपूर मस्त अशी कुरडई तुम्ही तयार करू शकतात. ह्या वर्षी उन्हाळ्यामध्ये नक्की ट्राय करा. तर आपण इथे हा चेक करू. आता ओला हात करून घ्यायचा आणि थोडंसं हाताने असं दाबून बघायचं आहे, त्या हाताला चिटकला नाही म्हणजे आपला चीक मस्त तयार झालेला आहे. आता आपण हा उतरून घ्यायचा आहे, कारण की चीक आपला व्यवस्थित तयार झालेला आहे. आता हा परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि नंतर गॅस आपल्याला इथे बंद करायचा आहे. आपला कापसासारखाच दिसतोय, बघू शकतात चीक. आता हा तुम्ही मोठा सोऱ्या असेल तर सोऱ्याने काढू शकतात किंवा माझ्याकडे साचा आहे चकलीचा, त्या चकलीच्याच साच्याने मी इथे काढते. चकली किंवा शेव आपण ज्या साच्याने काढतो त्याच साच्याचा मी इथे वापर करणार आहे. जर तुम्हाला तसा साचा घ्यायचा असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देणार आहे, त्यातून तुम्ही ह्या पद्धतीचा साचा घेऊ शकतात. बघा, इथे शेव किंवा कुरडया व शेवया तुम्ही ह्या पद्धतीने बनवू शकतात. आता थोडंसं तेल आणि पाणी लावून घेतलेलं आहे मी साच्याला आणि नंतर आपल्याला यामध्ये चीक भरून घ्यायचा आहे. तर व्यवस्थित असा चीक तयार झालेला आहे. मी ह्या यामध्ये सर्व भरून घेते आणि चमच्याने भरते, कारण की खूप गरम आहे अजून तो आणि राहिलेला आपल्याला परत झाकून ठेवायचा आहे. थंड हा गरम गरमच आपल्याला काढायचा आहे, त्यामुळे त्यावरती लगेच आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि साचा आपल्याला व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे. तुम्ही ते बॅनरवर किंवा प्लॅस्टिकच्या पेपरवर तुमच्याकडे जे असेल त्याच्यावर तुम्ही ते काढू शकतात. आता साचा आपण व्यवस्थित सेट करून घेतल्यानंतर बघा इथे बॅनर घेतलेला आहे, त्यावरती मी तुम्हाला घालून दाखवते. बघा किती मस्त अशी कुरडई येते, एकही तार तुटत नाही आहे आणि एकदम मस्त व्यवस्थित अशी कुरडई आपली इथे जमलेली बघा. आणि ही कुरडई उन्हामध्ये वाळून घ्यायची म्हणजे ती कुरडई लवकर खराब होत नाही, वर्षे ते दोन वर्षे ती हमखास टिकते. आता ही आपल्याला काढल्यानंतर उन्हामध्ये वाळत घालायची आहे आणि दोन दिवस मस्त अशी वाळून घ्यायची. वाळल्यानंतर एकदम मस्त अशा पांढऱ्या शुभ्र अशा कुरडया तयार होतात. तर बघू शकतात कुरडई आपण इथे सर्व काढून घेतोय आणि नंतर तुम्हाला मी दाखवते, बघू शकतात कुरडई एकदम मस्त अशी पांढरं शुभ्र अशी आलेली आहे. आता ह्या आपल्याला वाळत घालायच्या, वाळल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. हे बघू शकतात आपण इथे वाळून घेतलेले आहे, दोन दिवस छान अशा कडकडीत वाळलेल्या आहे. आणि ही कुरडई आपली इथे वर्ष ते दोन वर्ष हमखास टिकते. तुम्हाला इथे जर कुरडईचा बिझनेस जरी करायचा असेल तर ह्या पद्धतीने तुम्ही कुरडई बनवून विकू शकतात. एकदम मस्त अशी कुरडई इथे तयार आहे. आता ह्या आपल्याला तळून घ्यायच्या आहे. तर तळण्यासाठी आपल्याला कढईमध्ये तेल ठेवायचं आहे. नंतर आपण एक एक करून अशा ह्या सर्व कुरड्या तळून घेणार आहे. तर इथं आपण कढईमध्ये तेल तापण्यासाठी ठेवलो आता आधीच आणि त्यावरती थोडासा कुरडईचा तुकडा घातलेला आहे. बघा तळून वरती आलेला आहे. नंतर आता आपल्याला यामध्ये एक एक कुरडई घालून ही तळून घ्यायची आणि घातल्यानंतर तुम्ही बघू शकतात कुरडई तीन ते चार पट फुगते, तशीच खूप पांढरं शुभ्र अशी होते. सणाला वगैरे तुम्ही ह्या कुरड्या तळून खाऊ शकतात किंवा पाहुणे वगैरे जरी आले तर तुम्ही ह्या कुरड्या तळून खाऊ शकतात. एकदम मस्त अशी कुरडई आपली इथे तयार झालेली बघू शकतात. आता आपल्याला ह्या सर्व कुरड्या तळून घ्यायच्या आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सविता फूड अँड आर्टला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला अजून कुठली रेसिपी बघायची असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, मी रेसिपी तुमच्यासाठी नक्की बनवेल वाळवणीची. तर आता आपण इथे सर्व कुरड्या तळून घेतलेल्या बघा, घालता क्षणी ती चार ते पाच पट फुगते आणि तशीच खूप मस्त अशी पांढरं शुभ्र सुद्धा होते दुधासारखी. तर आता आपण ह्या सर्व कुरड्या तळून घेतलेल्या आहे. नंतर आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायच्या आहे, कारण की सर्व कुरड्या आपल्या तळ तळून झालेल्या आहे आणि कुरडई एकदम मस्त अशी फुगून मस्त छान अशी तयार झालेली आहे. आता मी तुम्हाला दाखवते, बघू शकतात एकदम पांढरं शुभ्र अशी दिसते आणि छान असा गोल आकार सुद्धा आलेला आहे कुरडईचा. तर तुम्ही घरी ह्या उन्हाळ्यामध्ये नक्की ट्राय करा, आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. आता मी तुम्हाला एक तोडून सुद्धा दाखवते किती कुरकुरीत झालेली ही कुरडई. तर आता आपण ही काढून बा दाखवते मी आणि थोडासा तुकडा सुद्धा तोडून दाखवते. आणि बघू शकतात कुरडई एकदम कुरकुरीत अशी तयार आहे. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.